पृथ्वी आणि पाणी ठेवा साफ, नाहीतर पुढची पिढी तुम्हाला करणार नाही माफ. जल है तो कल है. NAGAR SANGHARSH NEWS आपल्याला विनंती करत आहे, पाणी जपून वापरा.
अहमदनगर जिल्ह्याचे शिवसेनेचे संपर्क प्रमुख सचिन जाधव यांच्यावर अत्याचाराचा गुन्हा दाखल. नगर शहरातील एका महिलेनं शिवसेनेचे संपर्क प्रमुख सचिन जाधव यांच्यावर केला गुन्हा दाखल. लग्नाचे आमिष दाखवून प्रेम करून अत्याचार केला असल्याची महिलेची तक्रार. नगर शहरातील कोतवाली पोलीस ठाण्यात शिवसेनेचे संपर्क प्रमुख सचिन जाधव यांच्यावर 376 नुसार गुन्हा दाखल. सचिन जाधव हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अत्यंत जवळचे आणि विश्वासू सहकारी. अत्याचाराचा गुन्हा दाखल झाल्यामुळे नगर जिल्ह्यातील राजकीय वर्तुळात मोठी खळबळ.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या NAGARSANGHARSH NEWS subscribe करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.